गुड मॉर्निंग मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये सुद्धा. हे आहे हॉटेल साई सूर्या. साईचा आईस निघून गेलाय. आम्ही इकडे थांबलो होतो, एक दिवसाचा स्टे केला होता आणि आज आम्ही चेकआउट करतोय अर्ली मॉर्निंग आठ वाजताच. आणि आता आम्हाला मंदिराकडे जायचंय दर्शन घ्यायला, कारण रात्री आम्ही गेलेलो, दर्शन झालेलं नाहीये. त्यामुळे आता नाश्ता वगैरे करतो, दर्शन घेतो, त्यानंतर महाप्रसादाला जाणार आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघू. सो चला मंडळी, निघूया. मस्त प्रसन्न वाटतंय बघा, वाव, रिफ्रेशिंग वाटतंय आणि आल्यासारखं वाटतंय असं मंदिर च्या ठिकाणी, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी सारखं. Shirdi is the best. So Aniket, कसा होता एक्सपिरियन्स काल रात्रीची शिर्डी बघितलीस?
मस्त. काल रात्री मस्त मजा आली, एक्सप्लोअर झाली, एक्सप्लोअर केली शिर्डी आणि सकाळी उठून मस्त फ्रेश झालो.
येस, हा,
आज झोप झाली मेन म्हणजे माझी.
म्हणजे मी रात्रीची पण शिर्डी बघितली आणि सकाळची पण. घसा गेलेले अजून अह, अह चाललेले आहे.
तरी पण मी गोळी खाऊन, पेन किलर खाऊन झोपलोय, झोप झाली व्यवस्थित.
येस येस. आता मी निघतो, चहा वगैरे घेतो भक्त निवासच्या इथे, बघूया. आणि त्यानंतर मग नाश्ता वगैरे जर नाही तिकडे मिळाला तर बाहेर घेऊ. आणि मस्त स्टे होता, मजा आली. गणपती बाप्पा साईनाथ महाराज की.
मोरया. जय.
हे भक्त निवास आहे, तुम्ही इथे मस्त ऑनलाईन बुकिंग करून या. ऑनलाईन बुकिंग करून आला तर तुम्हाला मस्त राहायची सोय आहे. पाचशे रुपयाला तीन बेड, एक नंबर एक रूम मिळते प्रॉपर. तिकडे जाऊया चहा प्यायला. म्हणजे आम्हाला माहित नाही अजून भेटतो की नाही चहा तिकडे. आम्ही बघायला चाललोय, नाश्ता आणि चहा दोन्ही मिळतोय का आम्हाला. दोन रुपये तीन रुपये रेट आहे. बिस्किटचं पण रेट छान आहे आणि मस्त सोय आहे सगळ्यांची. बाहेरून पण तुम्ही घेऊ शकता, भक्त निवासवाले तरी तुम्ही घेऊ शकता. हे तिघं पिणार आहेत चहा, मी काय पिणार नाहीये. ह्या काकांनी आम्हाला ह्या काकांनी सर्वांना चहा दिलेत, कारण त्यांच्या नातवाचा बर्थडे आहे म्हणून इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला चहा आणि कॉफी फ्री मिळते, कारण त्याचे सगळ्यांचे पैसे ते देत आहेत आणि फक्त आम्ही बिस्किट आणि पाण्याचेच पैसे दिलेत. तर thank you so much. आणि त्यांच्या नात हॅपी बर्थडे तुमच्या नातवाला, thank you. <laughs> So छान असे छान छान माणसं भेटतात प्रवासात मस्त. गाडी तिकडे पार्क केली आहे मंडळी. साई प्रभाच्या रेस्टॉरंटमध्ये बसलोय आता खायला, नाश्ता करतोय, भूक लागली आहे.
आणि इथे डोसा पण आहे सगळं.
त्या सगळ्यांनी चहा घेतली आहे, यांचं सगळ्याचं अर्धा थोडंफार फील झालंय.
नाश्ता करायला आलो आता. इथे गाडी पार्किंग केली मी आता.
तर मी तर मी आता नाश्ता काही खाल्लेला नाहीये, त्याच्यामुळे मी आता नाश्ता करते. थोडं थोडं हे पण खाणार आहे, पण मला सकाळी सकाळी चहा नाही पटत, म्हणून मी पहिला नाश्ता करणार, मग चहा घेईन आणि मग आम्ही दर्शनाच्या रांगेत उभे राहणार आहे आणि दर्शन करून मग आम्ही महाप्रसादाला जाणार आहे पुन्हा एकदा. आज आहे ना, आज पुन्हा तिकडेच जेवूया.
येस, पुन्हा एकदा जाणार होतो. येस, ट्राय करू आम्ही तिकडे जायचं.
ट्राय इन the sense मला तिकडचं जेवण ठीक वाटतं, तिथेच जेवूया. एक तर पहिली गोष्ट तर फ्री आहे, दुसरी गोष्ट म्हणजे प्रसाद आहे, तर भारी आहे,
प्रसादाचा लाभ घेतला पाहिजे.
मजा पण येते. मला तर तेच जेवण आवडतं, पण पंक्तीमध्ये बसवून अँड ऑल. सो आता काहीतरी मागवतो डोसा वगैरे आणि दर्शन करताना थोडेफार फुटेजेस घेईन मी.
हा सात नंबर गेट आहे मंडळी, इथून एंट्री आहे आणि तिकडे आठ नंबर गेट आहे. आठ नंबर गेट वरती फ्री आहे चप्पलला लॉकर. इथे बाहेर काढण्यापेक्षा आम्ही आता तिकडे चाललोय, तिकडे चप्पल काढणार आणि मग आम्ही सात नंबर गेट मधून आतमध्ये जाऊ. फुलं अलाउड नाही आहेत, गजरे अलाउड नाही आहेत. आवाज येतोय की नाही मला माहित नाही. सगळं अलाउड नाही आहे, तर काही विकत घेऊ नका तुम्ही. डस्टबिन मध्ये टाकायला लावले ते. तुम्ही नवीन जरी फुलं घेतली तरी काही विकत घेऊ नका. मस्तपैकी असे खाली आत या, दर्शन घ्या, छान असं महाप्रसादाचा लाभ घ्या बस. मोबाईल अलाउड नाही आतमध्ये. इथे लॉकरमध्ये पर मोबाईल पाच रुपये असं आहे आणि चप्पल फ्री आहे लॉकरमध्ये ठेवण्यासाठी. तर आता आम्ही लॉकरमध्ये ठेवतोय दोघांचेही फोन. तर सॉरी, तुम्हाला आतमध्ये जाऊन काही फुटेजेस नाही मिळणार. आम्ही पटकन दर्शन करून येतो, मग आपण भेटूया.
Six and a half hours later.
ते दर्शन करून झाले, आम्ही बाहेरून बसलोय आणि आणि सचिन दादा लाडू आणायला गेलेत. आम्ही सकाळी दहाला आतमध्ये गेलो होतो आणि तीनला बाहेर आलोय दर्शन करून. एवढे पाय दुखलेत ना, एवढा कंटाळा आलाय आता. भरपूर मोठी रांग आहे आतमध्ये आणि विकेंडला येऊ नका. आले तर कधी मध्ये मध्ये या, मे बी लाईन कमी असेल. आज आम्हाला प्रसादालयामध्ये पण नाही जाता येत आहे, सो आम्ही बाहेरच काहीतरी खाऊ आणि आता आम्हाला निघायचं आहे. ऑलमोस्ट चार वाजून गेलेत. आता आम्हाला लवकर निघायचं आहे, जेणेकरून लवकर लवकर घरी पोहोचू. उजेडामध्ये थोडंफार तरी ट्रॅव्हलिंग करून घेऊ. तिकडे जवळचा जो प्रसाद होता काउंटर तो बंद झाला, मग आतमध्ये गेले ते दोघं परत आणि तिथे पण थोडीफार लाईन आहे. तो बघूया प्रसाद मिळतोय का. तसं पण फ्री प्रसाद बुंदी मिळाला, आम्ही खाऊन टाकला. आम्हाला एवढी भूक लागली प्रचंड. आता निघतोय, झोपायला लागलो आता आम्ही. आता आम्ही बर्गर खायला आलोय.
तसं मला पण झोप
नाशिकला म्हणून बर्गर खातोय, मिसळ वगैरे काही नाही. भूक लागली आहे, बर्गर मागवलाय. थोडाफार बर्गर खाऊन थोडाफार पोट भूक भागवून आता आम्ही जाणार आहे, निघणार आहे.
काल ते हे खाल्लं, अँटीबायोटिक खाल्ली ना, तेव्हा जरा बरं वाटलं झोपल्यानंतर, नाही माझी हालत टाईट होती.
आणि निघून मग मे बी संध्याकाळी किंवा मध्ये कुठे जेवायलाच थांबू डायरेक्ट. मस्त बर्गर आणि फ्रेंच फ्राईज आणि कोक मागवलेला आहे आणि थोडंफार खातो, थोडीफार पेटपूजा करून आम्ही निघतोय आता. आता गाडीमध्ये आहे आणि आता बर्गर वगैरे खाल्ले, त्याच्यामुळे आता डायरेक्ट पनवेल मी निकलेंगे. पनवेलला जाणार आहे डायरेक्ट. तर डायरेक्ट आता पनवेल, तिथे जाऊन काहीतरी खाऊ. बघू आम्ही किती वाजता पोहोचतो त्या हिशोबावरती आम्हाला आम्ही ठरवणार आहे की कुठे जायचं खायला. ट्रॅव्हल करतोय ट्रॅव्हल करतोय करतोय शेवटी आलोय जय मल्हारला. इथे जे एक सवाई मल्हार म्हणून आहे, सवाई मल्हारला खायला आलोय. टाइम मला वाटते साडेनऊ समवट किंवा सव्वा नऊ झाला असेल. आणि आता थोडीफार भूक लागली आहे. परत घरी गेल्यावरती मला वाटते मे बी बारा वाजतील, तर हॉटेल्स काय मिळणार नाही खायला वगैरे. सो इथेच काहीतरी खाऊन निघायचा प्लॅन आहे. तर खातो थोडंसं काहीतरी. इथे गर्दी तर दिसत नाहीये, पण अनिकेतची चॉईस आहे हा हॉटेल. आणि आमचा त्या दिवशीचा सकाळचा नाश्ता पण अनिकेतची चॉईस होता, जो एकदम थर्ड क्लास होता. त्यामुळे आता हे पण मला माहित नाही कसं आहे, खाऊन झाल्यावर कळेल. खाऊन घेतो मग मंडळी, चला. आणि घरी गेल्यावर आता डायरेक्ट घरी गेल्यावरच ब्लॉगची एंडिंग करेन मी. मस्त झालंय ओव्हरऑल शिर्डी साईबाबाचं दर्शन.
सव्वा एक झालाय आणि आता प्रचंड झोप आली. आम्ही जस्ट घरी पोचलो, अजून कपडे पण नाही चेंज केलेत. आता थोडा फ्रेशन अप होतो आणि मस्त झोपतो. हा व्लॉग मी इथेच थांबवते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून जा आणि नोटिफिकेशन बेल पण दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि हा व्लॉग आवडला आहे की नाही ते कमेंट करून सांगायला विसरू नका. सो भेटूया पुन्हा एकदा एका नव्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.